समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
लायन्स क्लब ऑफ पनवेल आणि कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक संस्था आणि यशस्वी अकॅडमी फॉर स्किल या संयुक्त विद्यमाने खारपाडा भगतनगर येथे रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या रोजगार मेळाव्याला ऑनलाईन आणि प्रत्यक्षात 275 ते 300 उमेदवारांनी नोंदणी केली आहे. या शिबिराला त्यांच्या प्रत्यक्ष मुलाखती घेण्यात आल्या. त्यापैकी 20 मुलांना लगेचच कामावर रुजू होण्यास सांगितलं असून त्यांना इंटिमेट लेटर देण्यात आलं आहे. काही 50 उमेदवारांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना कंपनीत बोलून त्यांचा इंटरव्ह्यू घेणार असून त्यांना नंतर कामावरती रुजू केलं जाईल. या कार्यक्रमाला पेणचे नायब तहसीलदार नितीन परदेशी, पेण विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष नरेंद्र दादा ठाकूर, पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दयानंद भगत, पेण तालुका शिक्षक मतदारसंघाचे अध्यक्ष नथुराम म्हात्रे, जिते पंचायत समिती अध्यक्ष धर्मेंद्र म्हात्रे, विद्यार्थी संघटना उपाध्यक्ष गणेश घरत, जिते माजी उपसरपंच डी. डी. म्हात्रे, जिते माजी उपसरपंच संदेश ठाकूर, काय मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक विकास संस्थेचे अध्यक्ष माजी सरपंच रश्मी भगत, काय मोरेश्वर भगत सारुंडी ग्रंथालय उपाध्यक्ष रमेश घरत, दुष्मी खारपाडा सदस्य अनिता भगत, दुष्मी खारपाडा सदस्य हिरामन घरत, माजी सरपंच अरुण घरत, मोरेश्वर भगत ग्रंथालय सल्लागार हसुराम ठाकूर, पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष प्रकाश ठाकूर, पेण तालुका अपंग प्रहार संघटना अध्यक्ष भालचंद्र भगत, कैलासवासी मोरेश्वर भगत सार्वजनिक वाचनालय ग्रंथालय उपाध्यक्ष रमेश घरत, उपाध्यक्ष मालती म्हात्रे, संस्थेच्या सदस्य ग्रंथालयाच्या सदस्य कुंदा ठाकूर, परशुराम घरत, मनसे प्रमुख रमेश पाटील, मोरेश्वर भगत सार्वजनिक ग्रंथालय सेक्रेटरी कैलास रुटे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष बाळूमामा घरत, विराज भगत, सुजित ठाकूर, चंदू पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
पेणवरनं आलो आहे मी. लायन्स क्लब ऑफ पनवेल यामध्ये रोजगार मेळाव्यासाठी आलो होतो. तर यामध्ये मला ओटिकल कंपनी यामध्ये मला इंटरव्ह्यूसाठी फर्स्ट राऊंड पास झालो.
फर्स्ट टाईम इथे मी म्हणजे येणारच नव्हतं. मला पप्पाही अचानक फोन केला का बाई, आपण बोलतो फॉर्म भरून टाकू. तर मी फॉर्म भरला आणि मी पहिले अगोदरच लायसन क्लब ऑफ पनवेल, कै मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक संस्था आणि आमचे काका दयानंद अण्णा यांचे मी पहिले म्हणजे धन्यवाद मानेल की यांनी बोलवलं आणि ही संस्था इथे ओपन केली, कारण त्यांच्या याच्यात मला त्यांच्या माध्यमातून मला अप्रेंटिसशिप ॲटोमॅटिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये सिलेक्शन झाले आहे. त्यामुळे मी त्या मॅडमचा पण धन्यवाद
साधारण सकाळपासून खूप सारे कॅन्डिडेट आले. आम्ही इंटरव्ह्यू वगैरे घेतले. प्रॉपर सिलेक्शन माझ्या पद्धतीने तरी 7 ते 8 लोकांचं झालेलं आहे अपरमशी ऑटोमेशन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये. साधारण बॅक ऑफिस टीममध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. काही IT person आहेत आणि हे शिबिर जे आहे ते आयोजित केले त्याबद्दल खूप सारे धन्यवाद, कारण की जे मुलं आत्ता घरी बसून आहेत त्यांना तुम्ही प्रोत्साहन देतात की तुम्ही या कंपनीमध्ये जा, कंटिन्यू करा तुमचा जो पण काही जॉब आहे. ज्या पद्धतीने ते प्रोत्साहन देतात त्याबद्दल सगळ्यांचे हँड्स
लायन क्लबचे अध्यक्ष चव्हाण साहेब हे गेल्या वर्षी आम्ही लायन्स क्लब आणि कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक विकास संस्था खारपाडा यांच्या माध्यमातून इथल्या ज्या आदिवासी वाड्या आहेत त्या आदिवासी वाड्यांवर अन्न धान्य पुरवठ्याचं काम लायन्स क्लब यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी कार्यक्रम आम्ही राबवला गेला. त्याचवेळी चव्हाण साहेबांनी आमच्या चर्चा झाल्या की मी चव्हाण साहेबांना विनंती केली की आमच्या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून जास्तीत जास्त जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना नोकऱ्या मिळवण्यासाठी आमचा प्रयत्न असतं. मी चव्हाण साहेबांना विनंती केल्यानुसार चव्हाण साहेबांनी हा जो आज इथं तरुणांचा रोजगार मेळावा उपलब्ध केला आणि या रोजगार मेळाव्यामुळे या भागात या तालुक्यामध्ये असंख्य तरुणांना नोकऱ्या मिळणार आहेत आणि मिळतील अशी मला खात्री पूर्णपणे झालेली आहे. मी वर्षभराच्या याच्यामध्ये यांची जी अकादमी आहे त्याच्या माध्यमातून अनेक पोरं त्या रसायनी भागामध्ये आपण नोकऱ्या देण्याचं काम केलेलं आहे. आणि आज म्हणजे आपला जो प्रश्न आहे की ह्या लायन्स क्लबच्या माध्यमात खरोखर लायन्स क्लबच्या जे त्यांचं कार्य आहे ते खरोखरच म्हणजे कुठल्याही राजकीय, मी पण पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे, पण माझ्या अंगात 80% समाजसेवा आणि 20% राजकारण या उद्देशाने आम्ही प्रत्येक वेळी संस्थेच्या माध्यमातून कामं करतोय. पण लायन्स क्लबचा कुठल्याही प्रकारचा उद्देश नसताना सुद्धा आज त्यांनी या भागामध्ये आज हा कॅम्प लावून आज तरुणांना नोकऱ्या देण्याचं काम या सर्व टीमने आणि या कंपन्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी आमच्या संस्थेच्या वतीनं, आमच्या कार्यकारिणीच्या वतीनं चव्हाण साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं मी आभार मानतो. आणि आज आपण सुद्धा जे इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल पण मी संस्थेच्या वतीनं आभार मानतो. आम्ही बऱ्याच ग्रुपवर आणि बऱ्याच ठिकाणी लायन्स क्लबच्या वतीनं ज्या निमंत्रण दिलेलं होतं त्या त्या गावामध्ये त्या त्या कार्यकर्त्यांना कामाला लावून घरोघरी जाऊन त्यांचे हँडबिल्स वगैरे पोचवण्याचं काम केलं. म्हणून आज इथं मला वाटतं 200च्या वरती ना, 200च्या वरती आपण रजिस्ट्रेशन इथं आपण करू शकलो. आणि ह्या लायन्स क्लबच्या वतीनं आपण एक 17-18 लोकांना आता पोरांना आपण लेटर दिलेलं आहे. अजून इथं युवकांचा 3 वाजेपर्यंत असल्यामुळं योग चालू राहणार आहे. मला आशा आहे या विभागातील आणि या तालुक्यातील जास्तीत जास्त तरुण लायन्स क्लबच्या माध्यमातून नोकऱ्या मिळतील अशी मी आशा व्यक्त करतो.
नमस्कार, मी Lion H G. Chavan, President, Lions Club of Panvel आणि Regional Director, Yashasvi Academy for Skill. आज आपण इथं लायन्स क्लब पनवेल आणि कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक विकास संस्था खारपाडा पेण आणि यशस्वी अकॅडमी फॉर स्किल यांच्या संयुक्त विद्यमानाने रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. त्यासाठी जवळजवळ 200च्या वर मुलांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेले आहे.
ह्या 10 दिवसात हे करून आले. त्यात भगत साहेबांचं फार महत्त्वाचे मोलाचे आहे. त्यांची सगळी टीम रजिस्ट्रेशनला तयार होती आणि आज सकाळीच उद्घाटन झालं आणि मुलं मोठ्या संख्येने हजर होते. प्रत्येकाने रजिस्ट्रेशन केलेले आहेत आणि ह्या मेळाव्यासाठी जवळजवळ 12 कंपन्यांनी ऑलरेडी रजिस्टर केलं होतं आणि आज 2 कंपन्या ॲडिशनल आलेल्या आहेत आणि एक अशी संस्था आलेली आहे ज्याच्यामध्ये प्रथम एज्युकेशन फाउंडेशन उसरली, त्या ठिकाणी मुलांना ते प्रशिक्षण पण करतात आणि त्यांना 45 दिवसाचा कोर्स देऊन NSD certificate त्यांना नोकरीवर पण लावतात अशा. हां, आणि हा लायन्स क्लबचा उद्देश आहे. लायन्स क्लब उद्देश आहे की यूथ लोकांचे एम्पॉवरमेंट करून डेव्हलपमेंट करायची, हा एक उद्देश आहे. आणि एक आम्ही माध्यम आहोत आणि आम्हाला सामाजिक संस्था ह्या लागतात, कारण त्यांच्याकडे युवकांचे बायोडेटा होतात, त्यांचे एक हे असतं की बाबा आपल्या मुलाला लावावं आणि त्या दृष्टीने आम्ही हे खारपाडा आहे, जेणेकरून ज्या आमच्याकडे 10-12 कंपन्या आहेत त्या पातांगा साईडच्या, तळोजा साईडच्या आहेत, त्यानंतर असे खोपोलीचे आहेत, त्या ठिकाणी ही मुलं येतात म्हणून या लावलेलं आहे आणि त्याला उत्स्फूर्त उपस्थित मिळालं आहे. आणि आत्तापर्यंत जवळजवळ 15 ते 20 लोकांना HRने सिलेक्टेड करून शॉर्टलिस्ट करून कंपनीमध्ये इंटरव्ह्यूला पाठवलेले आहेत आणि आम्हाला होपफुल आहेत. बाकीच्या मुलांचे पण शॉर्टलिस्ट केलेले आहेत आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांना आपण लेटर ऑफ इंटेंट दिलेले आहेत आणि त्यांना कंपनीसाठी तिथे जाऊन त्यांचा डिटेल इंटरव्ह्यू होऊन त्यांचं पॅकेज होईल. काही लोकांचं जसं अनुभव नसेल तर त्यांना 15 ते 20च्या पॅकेजमध्ये मिळतील. काही मुलं अशी होती त्यांचं अनुभव होता 2 ते 3 वर्षा, 4 वर्षाचा आणि त्यांना जवळजवळ 3 ते 4 लाखाच्या वर त्यांचं पॅकेज डिसाईड कंपनी करतील. जे आता एका विद्यार्थ्याला आपण VFसाठी सिलेक्शन केलेलं त्याचं 3.5 लाखाचं पॅकेज आहे आणि त्याला डेफिनेटली त्याला 4 लाखाचं पॅकेज मिळेल. आणि म्हणजे की मला एवढाच पगार पाहिजे हे त्यापेक्षा तुम्ही जॉब फेअर अटेंड करा, कंपनीचा अप्रोच व्हा, हे आमचं माध्यम आहे आणि जो आमचा उद्देश आहे तो सफल होण्यासाठी. आणि याच्यामध्ये असं आहे की जरी आता 15 झाले, अजून 3.5पर्यंत आहेत, अजून मुलं येतील. काही मुलं येऊ शकले नाहीत कारण ते ड्युटीवर आहेत. ते आल्यानंतर त्यांचं रजिस्ट्रेशन करून त्यांना आम्ही कंपनीमध्ये लाईनअप करू. याचे करून ज्यांचं ते हे लायन्स क्लबचे आणि कैलासी मोरेश्वर भगत शिक्षण सामाजिक संस्थेचे हे उद्दिष्ट आपल्याला पार पाडता येईल. यासाठी मला लायन्स क्लब ऑफ पेन प्राईडचे पण सहकार्य मिळालेले आहे. त्यानंतर सकाळी मान्यवर येऊन गेले, नायब तहसीलदार आले होते, नंतर प्रांत ऑफिस पण काही व्हिजिट देऊन जाणार आहेत आणि याचा जो आपण जो उद्देश फुलफिल होईल असं मला आशा वाटते. आणि आपण पण तुमच्या यूट्यूबवर चॅनलवर तुम्ही माध्यम दिले होते, त्यामुळं आपण तळागाळातल्या मुलाकडे गेलो तर मी प्रेसवाल्यांचं पण आभार मानत आहेत, जेणेकरून आम्ही तुमचं माध्यम कसं आता अलीकडची पिढी यूट्यूबवर बघत असते, त्यामुळे काही रजिस्ट्रेशन त्याच्या थ्रू आले असतील आणि आता कंपनीशी काही कनेक्ट झालेले आहेत. आम्ही प्रत्येक उमेदवाराला सांगितलं की तुम्ही प्रत्येक कंपनीकडे जावा. म्हणजे त्यांचं आम्ही एक लिस्ट लावलेली आहे 12 कंपनीचे, 2 कंपन्या ज्या नवीन नवीन ते लावले त्यांना गाईड करायला आमचे प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर प्रमोद घोषे सांगितलं की तुम्ही त्या कंपनीचे नाव बघा, तुमची क्वालिफिकेशन बघा आणि त्यांचं जे पॅकेज आम्ही बोर्डावर लावलेलं आहे त्याप्रमाणे त्या कंपनीत जाऊन तुम्ही ऑन the spot register करा. आणि अशाप्रमाणे आम्हाला होपफुल आहे, आता 20 झालेत, अजून 10-15 होतील आणि 35च्या वर आकडा जाईल. आउट ऑफ जे 200-250 लोकांच्यापैकी जर 35 झाले म्हणजे 20-25% लोकांना मिळाले, आम्ही धन्यवाद मानतो आणि आमचा उद्देश सफल आहे.
आज या ठिकाणी आपण हे शिबिर राबवलं, भविष्यात काही अजून शिबिर राबवणार आहात का आणि कोणत्या कोणत्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात राबवणार आहात?
आजच मला लायन्स क्लब ऑफ पेन प्राईडनी प्रपोज दिलेलं आहे, आपण पेन भागात एक त्यांची ॲग्री संस्था आहे एक, त्यामध्ये आपण तो जॉब फेअर करू. त्यासाठी आम्हाला साधारणपणे 3-4 आठवडे, हे आपण 10 दिवसात केले, 3-4 आठवडे असते. म्हणजे जसं आम्हाला कंपनीला बेसिकली कंपनी केव्हा येतात, ज्यावेळेस तुमच्याकडं मुलांचा डेटा रजिस्टर असतो, म्हणून आम्हाला सगळ्या संस्थेचं सहकार्य लागतं कॅन्डिडेट करायला. नाहीतर HR काय म्हणतात की आम्ही आमचा दिवस काढणार, कामात येणार आणि जर मुलं नाही आली त्यांच्या क्वालिफिकेशन, आणि मग एकदा आपण एक महिन्याचे डेट देऊन आपण त्याचा डेट फिक्स करतो, नंतर लिंक तयार करतो, लिंक तयार करून रजिस्ट्रेशन करतो आणि त्याप्रमाणे आम्ही कंपनीने बाबा आमच्याकडे एवढे डिप्लोमा मेकॅनिकल एवढे आहेत, ITI fitter एवढे आहेत, ITI electrician एवढे आहेत, त्याप्रमाणे आम्ही कंपनी देतो. मग कंपनी ॲग्री होतात आणि ते येतात. आणि असं आहे की आता जानेवारी आम्ही एक फोंडाला पण आम्ही करणार आहोत, उरण तालुक्यात पेणला करणार आहोत. त्याचप्रमाणे अजून एक मुरुड जंजिरा, त्या ठिकाणी इंडस्ट्री फार कमी आहेत मुरुड जंजिरा, तर मुरुड जंजिरा आमचं लायन्स क्लब आहे ते अरेंज करणार आहेत. आता डिसेंबरमध्ये तिथला सीझन असतो, ते म्हटले आपण जानेवारी फेब्रुवारीला करू. आमच्या पण जानेवारीला आमची ॲक्टिव्हिटी असतात, आमचं कॅटरॅक्ट ऑपरेशन असतात, जवळजवळ वर्षाला आम्ही 200-300 कॅटरॅक्ट ऑपरेशन करतो. तरी पण काय माहिती आहे आता कंपनीची रिक्वायरमेंट आहे, पण त्या धाकधुकीच्या काळामध्ये पण मी हे अरेंज केलं. मला सगळ्यांचं दयानंद साहेबांचं मला फार सहकार्य लाभलं. त्यांनी शॉर्ट पिरियडमध्ये केलं, लोकेशन थोडंसं हे असलं तरी त्यांनी चांगली आपली उपलब्ध करून दिली आणि त्यांनी सोय केली आणि कॅन्डिडेट आले. हे मी हे सांगतो. प्रत्यक्ष काय माहिती आहे की आपण करत असतो, परंतु लाभार्थी येणं गरजेचं असतं. तर ह्या लाभार्थी येण्यासाठी आपल्या सगळ्या संस्थेचं, मीडियाचं मला सहकार्य पाहिजे आहे.